दोन महिन्यांपासून खुनाचा प्रयत्न गुन्ह्यातील आरोपी क्राईम ब्रांच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौदा मार्चला रिक्षाने घरी जात असताना कुरापत काढून त्याच्यावर गंभीर वार करून रिक्षावर कोयत्याने मारून नुकसान केले होते. तसेच त्याच्या खिशातील रोख रक्कम चोरून नेल्याचा गुन्हा इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर आरोपीचा तपास करीत असताना क्राईम ब्रांच युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्ह्यातील फरार आरोपी मयूर तांबे हा साठेनगर, वडाळागाव, नाशिक येथे फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून मयूर अशोक तांबे यास ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याची चौकशी केली असता त्याने कबुली दिली. आरोपितास पुढील तपासाकामी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार तेजस मते, सुनील खैरनार आदींनी ही कामगिरी केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.